Beed Citizen live update.
आज पहाटे झालेल्या मुसळधार पावसामुळे बिंदुसरा नदीला पूर आलाय. दोन्ही काठ भरून वाहू लागलेत. दगडी पुलावरून देखील पाणी जात असून तालुका प्रशासन आणि नगर परिषदेने तातडीने उपाययोजना सुरू केल्या आहेत. मोठ्या पुलाच्या कठड्यापर्यंत पाणी पोचलं तर आष्टी तालुक्यातील अफरोज बशीर बगवान, वय 28 वर्ष, राहणार धामणगाव, नदीला आलेल्या पुराच्या पाण्यात वाहून जाऊन मृत्यू झाला. नागरिकांनी घाबरून न जाता प्रशासनाच्या सूचनांचं पालन करावे, असे आवाहन तालुका प्रशासनानं केलंय. आपत्ती व्यवस्थापनासाठी 100 आणि स्थानिक प्रशासनाच्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधण्याचं आवाहन करण्यात आलंय. आमदार असावा तर सुरेश अण्णासारखा, मदतीसाठी थेट हेलिकॉप्टर बोलावून घेतले. गेवराई तालुक्यात सलग दुसऱ्या दिवशी पूरस्थिती, 32 गावांना पाण्याचा वेढा. आष्टी तालुक्यातील 30 गावांचा संपर्क तुटला. आष्टी, वडवणी, गेवराई, शिरूरमध्ये ढगफुटी. जिल्ह्यातील 15 महसूल मंडळात अतिवृष्टी. एनडीआरएफची टीम बीड जिल्ह्यात दाखल. 16 मोठे आणि 126 छोटे तलाव भरले. बीडच्या मोमीनपुऱ्यात पाणी घरामध्ये शिरले, प्रचंड नुकसान, जनावरे वाहून गेली आहे. अंबाजोगाई तालुक्यातील राक्षसवाडी येथील चिंचखडी पाझर तलाव फुटले. बोदेगाव धरणातून पाणी सोडले. बिंदुसरा नदीला पूर, प्रशासन सतर्क आहे, असे आवाहन करण्यात आलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.